बनता है मेरा काम तुम्हारे ही काम से, होता है मेरा नाम तुम्हारे ही नाम से। बनता है मेरा काम तुम्हारे ही काम से, होता है मेरा नाम तुम्हारे ही नाम से। तुम जैसे मेहरबान का सहारा है दोस्तों, ये दिल तुम्हारे प्यार का मारा है दोस्तों। एहसान मेरे दिल पे तुम्हारा है दोस्तों, ये दिल तुम्हारे प्यार का मारा है दोस्तों।
नमस्कार. पुण्याच्या जवळ एक शांत परिसरात उत्तम जेवण मिळणारं आणि आम्हाला अशी निसर्गरम्य ठिकाण पाहिजे होतं. कारण असंच आहे, पन्नास वर्षापूर्वीचे आमचे इंजिनिअरिंग कॉलेजचे मित्र आणि आम्ही सगळे एकत्र जमणार होतो. आम्हाला फार ट्रॅव्हलिंग नको होतं, शांत पाहिजे होतं, फूड उत्तम आणि झकास वातावरण. याचा त्रिवेणी संगम झालेला आहे. पुण्याच्या जवळच फक्त सोळा किलोमीटर अंतरावर पानशेत वरसगावच्या बॅकवॉटर्सला आम्ही आलेलो आहोत. रिसॉर्ट कसा आहे, काय आहे, याची सगळी माहिती मी तुम्हाला देणार आहे. पण आम्ही ते तिघं मित्र आलेलो आहोत. काल दुपारी आलो, उत्तमपैकी शाकाहारी मांसाहारी जेवण केलं. नंतर संध्याकाळी विश्रांती घेतली, इकडे तिकडे फिरलो. निसर्गरम्य परिसर आहे. पाणी पहा तुम्ही आमच्या बॅक साईडला तर तुम्हाला सगळं पाणी दिसतंय. भरपूर मोठा जलाशय आहे. पानशेत वरसगाव डॅमचा परिसर अतिशय सुंदर परिसर आहे, शांत आहे. आम्हाला अगदी झकास वाटलं. नंतर सकाळी नाश्ता बिष्टा उत्तम झाला. या सर्व ठिकाणाची इथं भाडं किती आहे, रेट्स काय आहेत, मी तुम्हाला सगळी माहिती देणार आहे. मित्रांनो, तुम्ही तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिली सकट इथे येऊ शकता. तुम्हाला जर याविषयी सगळी माहिती पाहिजे असेल तर कृपया माझ्या या ईमेलवर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करा. U G H A P P Y U G happy at Gmail dot com. आम्ही अतिशय संतुष्ट मनाने परत आम्ही पुण्याकडे जात आहोत आणि आपापल्या घराकडे परत आहोत. माझ्याबरोबर जे मित्र माझे मित्र आहेत, इंजिनिअरिंग कॉलेजचे मित्र आहेत, पन्नास वर्षापासूनची आमची मैत्री आहे. आम्ही इथे आलो, भरपूर गप्पा झाला. आता इत-, इथला त्यांचा अनुभव काय आहे हे ते आपल्याशी शेअर करणार आहेत. मी आता माझे मित्र देशपांडे साहेब जे आहेत, कोल्हापूरचे आहेत, पण आता पुण्यात स्थायिक आहेत, ते तुम्हाला या ठिकाणाबद्दल माहिती देतील. Mister Deshpande, please.
Uh, it is a very relaxing uh, take out at the Sunshine restaurant and uh,
You mean you are very happy and, uh, with the restaurant, the facilities and ambience here?
yeah, yeah, de- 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 def- definitely. And but what I feel is that that निसर्गरम्य परिसर जो आहे तो फॅन्टास्टिक आहे. म्हणजे it is just un unimaginable you know you just cannot compare it with anything. The people who are going to the north side and getting those views, we are getting at a, at a distance of sixteen kilometer from the Pune only.
Pune.
It's very fine. It is just fascinating, and you will get relaxed. You will, you will Forget all your worries and get the things done, all the things.
So you highly recommended.
I highly recommend the recommend all the people to come at least once in a while. You can have a visit over here at the Sun and Shine, Sun and Shine Resort and get, get, uh, worry free. That's very important.
Now I have one more friend, Mister Prakash Shetty. He will express his opinion and he will have few words, please.
आता मी आम्ही या दुपा काल आम्ही दुपारी इथं आलो होतो आणि आज आज दुपारपर्यंत आम्ही बघितलं, रात्रभर इतकं इतकं मस्त एन्जॉय केलेलं आहे. इतकं चांगलं रिसॉर्ट आहे. या रिसॉर्टला माझी सगळ्यांची इच्छा आहे की सगळ्यांनी एकदा अवश्य इथं भेट द्यावी आणि त्यांचं लाईफ एन्जॉय करावं, कारण इथं फूड चांगलं आहे आणि नेचर चांगलं आहे. त्यामुळे इथं येऊन एक दिवसाचं तुम्ही एन्जॉय केलं तर तुम्हाला फार बरं वाटेल. तुम्ही प- माझी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही आज अवश्य इथं येऊन एकदा तुम्ही सनशाईन रिसॉर्टमध्ये येऊन एन्जॉय करा. Thank you very much.
मित्रांनो, माझ्या ईमेलवर तुम्ही कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला मी याची सर्व माहिती देईन आणि आमचे आम्ही ज्या ज्या ठिकाणी फिरत असतो त्या सर्व माहिती तुम्हाला मिळेल. तुमचं इंटरेस्टिंग तुम्हाला सगळीकडे आपला वेळ काढता येईल. नमस्कार.
नमस्कार.